त्या खुर्चीवर एक पांढऱ्या साडीतील बाई बसली होती. तिचे केस लांब आणि काळे होते. तिचा चेहरा पांढरा फट्टक होता आणि डोळे लालसर, जणू रक्ताने भरलेले. ती रघ्याकडे पाहत होती आणि तिच्या ओठांवर एक भयंकर हसू होतं. ती बाई हळूहळू खुर्चीतून उठली. तिचे पाय जमिनीला लागत नव्हते. ती पाण्यावर तरंगत होती. तिच्या अंगातून एक काळी सावली बाहेर पडली आणि ती सावली रघ्याकडे येऊ लागली. "मला तुझं रक्त हवंय," असा भयंकर आवाज तिच्या तोंडातून आला आणि तो आवाज पावसाच्या गडगडाटात मिसळून गेला.